50,000 बक्षीस आहे, पार्टी धन्यवाद.
बाई ना.
शान से बैठो मेरे दोस्तों, आज सामना बड़ा तगड़ा है. अरे चक्कू छुरे की बात नहीं है तो गुरु ज्ञान का झगड़ा. तू क्या समझ रहा है रे दादा?
हाँ, मग क्या हो गया?
चलने दो.
फिर क्या हो गया?
हे कंबर कचून आले.
अरे शरद ताल, सूर, ठेका, यमक, त्याले म्हणते शायरी.
तो काय म्हणते? अल्लक अल्लक म्हणता म्हणते तुम्ही.
असं नाही होत बाबू, यमक, ऱ्हस्व, दीर्घ, त्या गुरुले विचारून घे, त्या बाबतीत गाणं बनते, मेहनत करा लागते का?
होय ना.
आणि तुम्ही म्हणून राहिला.
अरे मेहनत करा कसून, तुम्ही कमाई खा ना घामाची. अबे तुला गाणं म्हणता येत नाही, तुझी शायरी कोण्या कामाची?
हा, मग काय झालं?
माया मागा नको लागू रे बा.
हो ना.
तू पाय तुला काय करायचं आहे तर.
हा.
हे कंबर कचून आले, तुम्ही आमच्यावर करता जोर.
अहो, तुम्ही कंबर कचून आले, तुम्ही आमच्यावर करता जोर.
पण सोराचा पत्ता नाही, कसे बोंबलता रे ढोर?
हा.
गोष्ट ऐक. हे कंबर कचून असे आले, अजून काऊन नाही आणले रे बाबा 10-20 जण तुझ्या संग?
हा.
हे कमी पडले समजा स्टेजवर.
आणि आम्हाला लगड इथे येऊन सगळे पाच सहा जण आणून.
हा, अजून सबन तुरीवाले आणला.
म्हणून काय म्हणतो?
एकही नव्हता ठेवा लागत घरी.
अरे मग काय झालं?
समुद्राची गहिराई पाहून टाका तुम्ही उडी. अरे जर टाकान उडी तर जाऊन बसान बुडी.
दादा, काय झालं माहित आहे का?
काय झालं?
या शेंदुरजना घाटच्या मंडळानं या शेंदुरजनावालेनं हे कुठून आणले चोर?
असं का? असं? चोर?
चोर, चोर, चोर.
अरे कुठून आणले चोर? अरे चोराचा पत्ता नाही. अरे चोराचा पत्ता नाही.
असा हो झटाले साहेब.
हा, मग काय झालं?
मला वाटलं तू असशील विद्वान.
माझे मायबाप हो, त्यांना तर वाटवलं. मला असं वाटे का ज्ञानेश्वर भाऊचा ह्या विद्वान चेला निघाला आणि याच्या संग आपली दुय्यम आली. म्हणजे एक ज्ञानेश्वर भाऊ म्हणून त्या संग दुय्यम करून राहिलो, नाही तर तू एक दुय्यम करायला जातो, त्यापाशी काहीच नाही दिलं रे ज्ञानेश्वररावनं. अबे, त्यापाशी ज्ञानेश्वररावनं काही नाही दिलं, तुला फक्त हवेत घुमून राहिला.
मला वाटलं तू असशील विद्वान, अजमावून पाहिला दादा, नाही तेवढा गुण.
मला वाटलं तू असशील विद्वान,
अजमावून पाहिला तर नाही तेवढा गुण.
या 17,000साठी
कसा लावून राहिला जोर.
या 17,000साठी
कसा लावून राहिला जोर.
अरे सोन्याचा पत्ता.
पत्ता नाही,
अस्सल म्हणे पतिव्रता घोडी तीर्थाले गेली. झटालेजी, हा, मी शाहीर नाही, शाहीर ह्या पोरगा आहे, पोस्टरवर याचं नाव आहे, पण थोडंसं मला आठवलं म्हणून मी थोडंसं त्यासमोर एक शेर म्हणून म्हणतो. अस्सल म्हणे पतिव्रता घोडी तीर्थाले गेली, आणि या घोड्यानं साथ दिला म्हणून तुही गदी मानात आली. हल्या घोड्याची झाली टक्कर, पण हल्याची हिंमत खचली. मंडळी, हल्याले शिंग असते आणि घोड्याले कान असते.
हो ना.
पण या शाहीरचं काय झालं?
काय झालं?
या शाहीरचं घोडं होतं, हल्या घोड्याची झाली टक्कर.
अन हल्याची हिंमत खचली. या म्हशीले आला राग, रुसून पाण्यात बसली. अरे टक्कर कोणी सोडेना, ही मधात गदी धसली. या तुरेवाल्याची घोडी हिसली, आता आफत येते काय? आम्हाला सारच येते बाबू, आम्ही मौका देख के चौका मारते, गलत काम नाही.
तुरेवाले शाहीर आपले कोणते गाव आहे, त्यांनी आम्हाला 50 रुपयाचं दान दिलं. तुऱ्याचे शाहीर आहे, मंडळ चांगलं आहे आणि विद्वान शाहीर आहे. त्यांनी आम्हाला 50 रुपयाचं बक्षीस दिलं. मी फार आभारी आहो.
हॅलो.
धन्यवाद.
बेवफा तेरा यूं मुस्कुराना, बेवफा तेरा यूं मुस्कुराना, जैसे कुछ भी हुआ ही नहीं है। बेवफा तेरा यूं मुस्कुराना, जैसे कुछ भी हुआ ही नहीं।
हा.
ही तर्ज आहे हो शाहीर साहेब.
अहो शाहीर साहेब, एखादी तर्ज तुम्ही म्हणा, माझ्या मायबापाला आवडलं पाहिजे असं त्यांच्या आवडीचं गाणं एक मी हे झाल्यानंतर म्हणतो. माझे मायबाप विस्कार बसलेले आहे, तुकडोजी महाराजचे शिष्य बसलेले आहे, गाडगे महाराजचे बसलेले आहे. तुमच्या लायक काकाजी, माझे बाबा, असं गाणं म्हणतो का खरोखर तुम्ही ऐकलं नसल असं एक गाणं म्हणतो का तुम्हालाही विचार करा लागेल. म्हणून काय म्हणता हो?
याद कर ले वो दिन सीना तान के, शूरवीर के जैसा तू लड़ता गया. मुझे टकराया तू, ना घबराया तू, हर वक्त हरदम आगे बढ़ता गया. आज देखा तुझे, ऐसा लगता मुझे, गिरेगा नीचे ना संभल पाएगा. आई एखादी ताकद असे गाणं बनवायची तुम्ही.
मंगळासूर गाव, मंगळासूर गाव, मधुकरराव हे तुऱ्याचे शाहीर यांच्याकडून मला 101 रुपयाचं बक्षीस मिळालं. माझी पार्टी फार धन्यवाद आहे. म्हणून काय झालं?
गिरेगा नीचे ना संभल पाएगा. तेरी ताकत को, तेरी ताकत को, तेरी ताकत को आजमा गए हैं. पहले जैसा तू काबिल नहीं है, पहले जैसा तू आजमा गए हैं, पहले जैसा तू काबिल नहीं है.
तेरा गाना बजाना, बंद कर तेरा गाना बजाना, तू तो लड़ने के काबिल नहीं है। बंद कर तेरा गाना बजाना, तू तो लड़ने के काबिल नहीं है।
हाँ, ए, चाल, ए, ए।
सूरज की कितनी गरम है,
वाह, वाह।
सूरज की कितनी गरम हो, समंदर सूखता नहीं है। सूरज की कितनी गरम है, समंदर सूखता नहीं है।
फिर क्या हो गया? ऐसा क्या?
ज्ञानी से
नहीं है।
तू क्या कर गया? जीते जी मर गया।
हाँ।
जो होगा सो आगे देखा जाएगा।
देखा जाएगा।
कुछ भी हो जाए दादा, देख लेंगे।
हाँ। फिर क्या हो गया?
चलो। मुझे लगता तू घबरा गया है,
मुझे लगता तू घबरा गया है।
घाबरल्यासारखा नको करू।
हा।
तुला मला चरित्र वैकुंठ वैखाली येऊन राहिलं।
मग काय झालं?
मुझे लगता तू घबरा गया है, आगे बढ़ने के
हा, शाहीर प्रभाकर असे गाणे.